चला तर मंडळी, आज आपण मिश्र डाळींचे आप्पे तयार करणार आहोत. त्यासाठी डाळ तांदूळचं अचूक प्रमाण किती घ्यायला पाहिजे, त्यामुळे आप्पे जाळीदार स्पॉन्जी तयार होतील आणि मिश्रण कसं आंबवायचं हेही महत्त्वाचं आहे. त्यामुळे आप्पे वातड कोरडे तयार होणार नाहीत. कुठल्या चुका टाळायला पाहिजे हे आपण या रेसिपीमधून पाहणार आहोत. चला तर मग या मिश्र डाळींचे आप्पे आज आपण तयार करणार आहोत आणि सोबत चटणीसुद्धा तयार करूयात. चला तर रेसिपीला आपण सुरुवात करूया. त्यासाठी इथे आपण सर्वात आधी डाळ तांदूळचं प्रमाण बघून घेणार आहोत. तर इथे सर्वात आधी बघा मी तांदूळ आणि डाळी घेतलेले आहेत आणि इथे आता पोहे काढून घेतलेले आहेत. त्याचबरोबर इथे मेथी जी आहे आपली कडू मेथी ती सुद्धा घेतलेली आहे. आता तुम्हाला प्रमाण सांगते. तर आता आपण घरातली कुठलीही एखादी वाटी घ्यायची, तर मी ही वाटी घेतलेली आहे आणि याच वाटीने सर्व साहित्य मोजून घेतलेलं आहे. तर इथे आता मी दोन वाट्या तांदूळ घेतलेले आहेत, एक वाटी चना डाळ घेतलेली आहे, एक वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे आणि इथे मेथी दाणा जो आहे कडू मेथी ती दोन चमचे आपला नाश्त्याचा चमचा असतो त्याने मोजून घेतलेली आहे आणि अर्धी वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. त्याचबरोबर अर्धी वाटी आपण जे कांदा पोहे करतो ते इथे हे पोहे घेतलेले आहेत. आता ह्या सर्व डाळी आणि पोहे आपण एकत्र करणार आहोत. आता इथे आपले तांदूळ, मुगाची डाळ आणि चण्याची डाळ आहे, त्यामुळे आपले जे आप्पे आहेत ते कुरकुरीत तयार होतात आणि पोहे उडदाची डाळ आहे त्यामुळे आपले जे आप्पे आहेत ते आतून जाळीदार आणि सॉफ्ट तयार होतात. त्यासाठी हे अचूक प्रमाण मी सांगितलेलं आहे, तुम्ही एकदा नक्की असं घेऊन बघा. आता हे सर्व साहित्य आपण एकत्र असं करून घेतलेलं आहे. आता तुम्ही असं साहित्य तयार करून ठेवू शकता एखाद्या भरणीमध्ये आणि एखाद्या वेळेवर तुम्हाला मुलांच्या नाश्त्यासाठी करायचे असले तर तुम्ही वाटीने ते प्रमाण मोजून घेऊ शकता. म्हणजे कितीही कमी प्रमाणात जर तुम्हाला करायचं असलं तर असं तुम्ही एखाद्या भरणीमध्ये तयार करून ठेवू शकता. आता बघा एका मोठ्या भांड्यामध्ये मी हे सर्व डाळी आणि तांदूळ काढून घेत आहे. आता आपल्याला यामध्ये पाणी टाकून हाताने चोळून स्वच्छ असे हे धुवून घ्यायचे आहेत. बऱ्याचदा दुकानामध्ये डाळींना पावडरी लावलेल्या असतात, तर त्यासाठी त्या पूर्ण निघणंही गरजेचं आहे. तर इथे पोहेसुद्धा मी हाताने चोळून असेच धुत आहे, पण एकही यातला पोह्यांचा जो दाणा होता तो तुटला गेलेला नाही. तर इथे बघा याचं कसं पांढरं असं पूर्ण पाणी निघायला सुरुवात झालेली आहे. तर असं आपल्याला दोन ते तीन पाण्याने हे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आता हे पाणी यातलं पूर्ण मी काढून टाकणार आहे आणि दुसरं पाणी परत यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता हे पाणी आपल्याला डाळ बारीक करताना वापरायचं आहे, त्यासाठी यामध्ये स्वच्छ असं पाणी मी टाकून घेतलेलं आहे आणि पूर्ण डाळी छान यामध्ये बुळेपर्यंत आपल्याला पाणी वर ठेवायचं आहे आणि यावर झाकण ठेवून आपल्याला मी तीन तासच ह्या डाळी भिजवून घेणार आहे.
पावसाळ्याचे दिवस आहेत आणि तीन तासात डाळी आरामात भिजल्या जातात. आता सुरुवातीलाच जर तुम्ही डाळी पाच सहा तास भिजवून घेतल्या तर डाळींना आंबटपणा येतो लवकर आणि मग त्यामुळे आपले जे आप्पे आहेत ते चवीलाही जास्त आंबट तयार होतात. आता बघा इथे चण्याची जी डाळ आहे ती चांगली अशी भिजल्या गेलेली आहे. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये ही डाळ टाकून बारीक करून घेणार आहोत. आता इथे मी जी डाळ तांदूळ होती ती एक वाजता भिजायला टाकलेली आहे आणि चार वाजता ही डाळ तांदूळ मी बारीक केलेले आहेत. सध्या पावसाळ्याचे दिवस सुरू आहेत तरीही डाळ तांदूळ इतके छान भिजल्या गेलेले होते आणि चार वाजता हे पूर्ण मी बारीक करून घेतलेलं आहे. आणि इथे बघा पूर्ण हे मी चार वाजतापासून तर दुसऱ्या दिवशीपर्यंत म्हणजे जवळपास दहा वाजेपर्यंत हे मिश्रण पूर्ण भिजू दिलेलं आहे. आणि बघा किती छान असं हे फर्मेंट होतं, मी तुम्हाला पुढे दाखवतेच. तर यामध्ये बघा थोडं अजून पाणी टाकून घेतलेलं आहे आणि डाळ तांदूळ बारीक करत असताना आपण चूक करतो ती म्हणजे बघा आपण डाळ तांदूळ पाहिजे तसे पूर्ण बारीक करून घेत नाही. आता इथे बघा यामध्ये अजिबातही कुठे डाळीचा कण राहायला नको. यामध्ये जी उडदाची डाळ आपण वापरलेली आहे ती डाळ बघा बारीक होत असतानाच हलकीशी फर्मेंट झाल्यासारखी होते. आणि बघा इथे हे मिश्रण असं हलकं तयार म्हणजे झाल्यासारखं आपल्याला दिसतं. यावर बघा हलकेसे बबल्स आलेले आहेत. तर आपल्याला सर्वात महत्त्वाचं आहे ते म्हणजे हे मिश्रण चांगलं असं बारीक करून घेणं. बारीक करत असतानाच तुमच्या लक्षात येईल की मिश्रण हे हलकं झालेलं असेल. आता हे मिश्रण आपण मोठ्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. ज्यात तुम्हाला हे मिश्रण आंबवायला ठेवायचं आहे त्यामध्येच आपण मिश्रण काढून घेणार आहोत. आता दुसरीही बॅच आपल्याला अशीच बारीक करून घ्यायची आहे. परत एकदा मी सांगेन, बघा मिश्रण आपल्याला असं बारीक करून घ्यायचं आहे. यामध्ये कुठेही असे डाळींचे तांदूळाचे कण दिसत नाही आहेत. आणि दुसरीही बॅच बघा मी अशीच बारीक करून घेतलेली आहे. आता राहिलेलं जे आहे ते सुद्धा परत डाळ तांदूळ एकदा बारीक करून घेते. यामुळे काय होणार आहे, जे आपले आप्पे आहेत ते आतून जाळीदार तर तयार होतील आणि त्यांना एक मॉइश्चर राहील, ते कोरडे पडणार नाहीत. आणि बघा हे मिश्रण मी अजिबातही फेटून घेतलेलं नाही, तर हे मिश्रण आताच हलकं झालेलं तुम्हाला दिसत असेल. तर आता आपल्याला यामध्ये काहीही न टाकता आपल्याला हे मिश्रण असंच आंबवायला ठेवायचं आहे, म्हणजेच फर्मेंट करण्यासाठी आपण हे मिश्रण ठेवणार आहोत. तर इथे तुम्ही भांडं आता बघू शकता, अगदी एक इंच एवढं खाली आहे. आता यावर झाकण ठेवणार आहे आणि मी इथे कुठलीही ट्रिक वापरलेली नाही, असंच हे ठेवून देणार आहे. आणि इथे बघा ही दुसऱ्या दिवशी दहा वाजलेले आहेत आणि हे मिश्रण इथे तुम्ही बघू शकता. फक्त मी याखाली एक ताट ठेवलेलं आहे आणि मिश्रण भांड्याच्या खाली ओसंडून वाहत आहे. बघा किती म्हणजे छान हे फर्मेंट झालेलं आहे आणि अगदी जाळीदार असं हे आतून तयार झालेलं आहे. पावसाळ्याच्या दिवसात सुद्धा फक्त मी तीन तास डाळी भिजवलेल्या आहेत आणि योग्य असं डाळींचं हे प्रमाण घेतलेलं आहे.
बारीक करण्याची पद्धतसुद्धा तुम्हाला सांगितलेली आहे. तर बघा आता यावरचं झाकणसुद्धा तुम्हाला काढून मी एकदा दाखवते. म्हणजे हे जे मिश्रण आपलं जाळीदार तयार झालेलं आहे हे आतूनही कसं तयार झालेलं आहे हे दाखवते. आणि इथे याखाली मी ताट बघा ठेवल्यानंतर यामधलं अजूनही जे मिश्रण आहे ते पडणं चालूच आहे खाली. तर झाकण काढून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी जशी ढोकळ्याला जाळी पडते तशी आतून पूर्ण याला जाळी तयार झालेली आहे. आणि हे आपलं जे अप्प्यांचं मिश्रण आहे हे असं जाळीदार तयार व्हायला पाहिजे. तर इथे बघा हे असं जाळीदार तयार झालेलं आहे. आणि परत एकदा तुम्हाला सांगेन की जास्त वेळ जर तुम्ही डाळी भिजवल्यात आणि मिश्रणसुद्धा आंबवलं गेलं जास्त तर इथे आप्पे जे आहेत ते चवीला आंबट तयार होतात. त्यासाठी डाळी जास्त भिजवू नका, तीन तासामध्ये आरामात भिजल्या जातात. तर इथे बघा यावरची जाळीसुद्धा तुम्हाला दाखवते मी. बघा किती छान हे मिश्रण हलकं तयार झालेलं आहे, म्हणजे आपले अप्पेसुद्धा तितकेच हलके तयार होतील. तर आता आपण पूर्ण हे जे मिश्रण आहे भांड्याचं ते काढून घेणार आहोत आणि पूर्ण आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे हे मिश्रण. तर आता या चमच्याचं, भांड्याचं आणि ताटाचं सर्व मी एका ठिकाणी हे मिश्रण करून घेणार आहे. तर सुरुवातीलाच एखादं मोठं भांडं घ्या, माझ्यासारखं असं तुम्ही भांडं जर घेतलं तर तुमचंही असंच होईल. तर बघा हे सर्व मिश्रण मी एकत्र असं करून घेतलेलं आहे आणि मिश्रण बघा किती हलकं असं तयार झालेलं आहे. आता आपल्याला पूर्ण मिश्रणामध्ये साहित्य टाकायचं नाही, तर एखाद्या तुम्ही जर तुमच्याकडे एखादी भरणी असेल तर त्या किंवा एखादं काही असं एअरटाईट कंटेनर असेल त्यामध्ये तुम्ही हे फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता. आता यामध्ये मी जेवढं पाहिजे मला मिश्रण तेवढं मी एका वेगळ्या भांड्यामध्ये काढून घेत आहे. आणि आता यामध्ये आपण पाहिजे ते साहित्य तुम्ही टाकू शकता. म्हणजे तुम्हाला जर भाज्या आवडत असतील कुठल्या, तुमची मुलं खात नसतील तर या पद्धतीने त्यांना तुम्ही देऊ शकता. पण इथे मी यामध्ये चमचाभर जिरं घातलेलं आहे. त्यानंतर इथे हिरव्या मिरचीचे काप करून घेतलेले आहेत. मी इथे पाच मिरच्यांचे काप केलेले आहेत आणि एक इंच आलं खिसणीवर बारीक असं खिसून घेतलेलं आहे. त्यानंतर एक मोठा कांदा बारीक असा चिरून घेतलेला आहे, तोही घालणार आहे. आता आपण सर्व साहित्य घातलं, पण आप्पे दिवसभर असे कोरडे पडू नयेत त्यासाठी यामध्ये आपण तेल घालणार आहोत दोन चमचे, पण त्याआधी इथे चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता मीठ घातल्यानंतर आपण तेल घालणार आहोत. तर इथे दोन चमचे तेल आपण वापरणार आहोत. दोन चमचे तेलामुळे आप्पे दिवसभरही तुमचे कोरडे पडणार नाहीत. बरेचदा ते असे चिवट तयार होतात, तर ते तसे होणार नाहीत. आता बघा सर्व टाकलेलं साहित्य आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे आणि तुम्हाला जेव्हा आप्पे तयार करायला घ्यायचे आहेत तेव्हाच हे साहित्य यामध्ये टाका. सर्व साहित्य तुम्ही टाकलं तर चालेल, पण कांदा मात्र वेळेवर टाका, त्यामुळे मिश्रण तुमचं पातळ होणार नाही, कारण कांद्याला पाणी सुटतं आणि त्यामुळे मिश्रण पातळ तयार होतं. तर आप्पे करताना जे आपलं मिश्रण आहे त्याची कन्सिस्टन्सी आपल्याला अशी ठेवायची आहे, यापेक्षा पातळ मिश्रण करू नका.
तर इथे आपण यासोबत म्हणजे आप्प्यांसोबत खाण्यासाठी चटणी तयार करूयात. आता आपण चटणीसाठी इथे काय साहित्य घेतलं ते एकदा बघून घेणार आहोत. तर चटणी करण्यासाठी इथे मी एक वाटी शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत, पाव वाटी फुटाण्याची डाळ घेतलेली आहे, त्याचबरोबर पाव वाटी इथे खोबरा खीस घेतलेला आहे. त्यानंतर इथे कढीपत्त्याची दहा ते बारा पाने, इथे कोथिंबीर, त्यानंतर तीन ते चार हिरव्या मिरच्या, एक इंच आलं आणि दोन ते तीन लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. चटणी करताना लसूण पाकळ्यांचं प्रमाण यापेक्षा जास्त घेऊ नका. आता हे सर्व घेतलेलं साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून आपण घेणार आहोत. आणि यामध्ये आपल्याला काही आंबट चवीला तुम्हाला आवडत असेल तर चिंच किंवा दही तुम्ही इथे वापरू शकता. दोन चमचे दही वापरलं तरीही चालेल. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत आणि इथे आपल्याला यामध्ये गरजेनुसार पाणी टाकून चटणी बारीक करून घ्यायची आहे. तर इथे मी फार जास्त पातळ अशी ही चटणी तयार केलेली नाही. एका भांड्यामध्ये आता आपण ही काढून घेणार आहोत. आता यावर तडका देण्यासाठी आपण इथे चार चमचे तेल गरम केलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला पाव चमचा मोहरी घालायची आहे. इथे पाव चमचा मी उडदाची डाळ आणि पाव चमचाच जिरं घातलेला आहे. तर इथे मी कढीपत्ता चटणीमध्येच टाकून घेतलेला होता बारीक करताना आणि सुकी लाल मिरचीसुद्धा घातलेली नाही, कारण बऱ्याचदा ती मिरची घरातील छोटी मुलं काढून फेकतात, खात नाहीत, तर त्यासाठी मी इथे घातलेली नाही. आता दिलेली यावरची फोडणी आहे ती यामध्ये पूर्ण आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. आता यामध्ये आपण सर्व साहित्य आधीच घातलेलं होतं, तर ही चटणी आपली खाण्यासाठी अगदी तयार झालेली आहे. आता आपण आप्पे तयार करायला घेणार आहोत. तर त्यासाठी इथे आपण सर्वात आधी जे आप्पे पात्र आहे ते गरम करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी यामध्ये जो चमचा मी वापरलेला आहे तर जवळपास नाश्त्याच्या चमच्याने अर्धा चमचा तेल इथे घातलेला आहे. आणि आता सर्व इथे आपण आप्पे पात्रामध्ये आप्पे घालून घेणार आहोत. आणि इथे बघा थोडी वर जागा ठेवायची आहे आपल्याला. आणि आता असेच सर्व यामध्ये आप्पे घालून घेतलेले आहेत. तर इथे आता आपल्याला गॅसची स्पीड मीडियम ठेवून पाच मिनटं झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची आहे. तर आता पाच मिनिटानंतर झाकण उघडून बघूयात. तर बघा इथं आप्पे किती छान फुलल्या गेलेले आहेत. आपण जे मिश्रण चांगलं बारीक करून घेतलेलं आहे त्यामुळे आप्पे जाळीदार आणि छान फुलल्या जातात. आता हे पलटवून घेणार आहोत. तर बघा आप्पे पात्राला एकही आपलं जो आप्पा आहे तो चिटकलेला नाही. किती व्यवस्थित असे पूर्ण आप्पे इथे आप्पे पात्राच्या वेगळे होत आहेत. तर इथे आपल्याला असेच छान सोनेरी रंगावर पूर्ण आप्पे भाजून घ्यायचे आहेत. आता ही जी दुसरी बाजू आहे ती देखील आपल्याला अशीच सोनेरी रंगावर भाजून घ्यायची आहे. आता राहिलेले जे आप्पे आहेत ते सुद्धा मी असेच पलटवून घेतलेले आहेत आणि यावर सुद्धा परत झाकण ठेवून तीन मिनिटाची वाफ काढून घेणार आहोत.
गॅसची स्पीड मीडियमच ठेवलेली होती. आणि बघा आपले आप्पे अगदी खाण्यासाठी तयार झालेले आहेत. आता आप्प्यांची दुसरी बाजूही तुम्हाला दाखवते. बघा ती सुद्धा छान खमंग अशी भाजल्या गेलेली आहे. आणि मी इथे एकदाच यामध्ये तेल वापरलेलं होतं, परत यामध्ये तेल वापरलेलं नाही. आता हे आप्पे आपल्याला एखाद्या ताटामध्ये आपण काढून घेणार आहोत आणि दुसरी बॅच अशीच आपण तयार करून घेणार आहोत. तर असे छान सोनेरी रंगावर आप्पे भाजून घ्यायचे. बाहेरून छान कुरकुरीत आणि आतून जाळीदार सॉफ्ट असे हे आप्पे तयार होतात. अगदी दिवसभर जरी राहिले तरी अजिबातही आप्पे कोरडे पडत नाहीत, वातड होत नाहीत. तर बघा आता आपण सर्विंग प्लेटमध्ये सुद्धा काढून घेऊयात. सोबत चटणी, टोमॅटो सॉस तुम्हाला जे आवडत असेल त्यासोबत तुम्ही खाऊ शकता आणि अगदीच काहीच आवडत नसेल तर तसेही तुम्ही खाल्ले तरीही चवीला खूप छान लागतात. आणि बघा आतून कसे जाळीदार स्पॉन्जी झालेले आहेत हे सुद्धा मी तुम्हाला दाखवते. आणि याची साईजसुद्धा तुम्ही बघू शकता, म्हणजे तुमचं याच्या आकारावरून लक्षात येत असेल की हे किती फुलल्या गेलेले आहेत. तर आता बघा आतून दाखवते तुम्हाला कसे झालेले आहेत. तर बघा किती हलके आणि जाळी पूर्ण आतपर्यंत याची तयार झालेली आहेत. तर इथे आपलं जे डाळ तांदूळ आपल्याला त्याचं प्रमाण किती घ्यायचं, मिश्रण कसं आंबवायचं, त्यानंतर आप्पे करण्याची पद्धत सर्व तुम्हाला टिप्स मी इथे रेसिपीमध्ये सांगितलेल्या आहेत. त्या टिप्स वापरून तुम्हीसुद्धा नक्की एकदा ही रेसिपी करून बघा, म्हणजे तुमची ही रेसिपी यापेक्षाही चांगली अशी तयार होईल. आणि तुम्हाला रेसिपी आवडली असेल, उपयुक्त वाटली असेल तर एक लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.